नमस्कार. आज दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस, वार गुरुवार. K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी सातत्यानं शेतकऱ्यांची मानसिकता खच्चीकरणासारखं वातावरण हे जाग्यावरती खरीददार करतायत अशा लेवलच्या ज्या ज्या वेळेस मला फोन आले त्या त्यावेळेस शेतकऱ्यांना एक दिलासा मिळावा या भावनेतनं मी एकच सांगू इच्छितो किंवा सांगितलेलं आहे की हे तीन चार दिवस आपल्यासाठी थोडेसे काही भागात पाऊस झाल्यामुळं ते माल ज्या ठिकाणी पोचू इच्छितात तिथं पोचत नसल्या कारणानं ते बॉईल होतात. अशाच मालांचे रेट घटतायत किंवा घटलेले आहे. परंतु जे क्वालिटीचे माल आहेत त्याचे आजही रेट चांगले आहेत आणि चांगले राहणार आहेत हेही मी आपल्याला नमूद करू इच्छितो. बऱ्यापैकी आत्ता सहा सप्टेंबरपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. शेवट तो हवामान खात्याचा अंदाज आहे, परंतु हवामान खात्याच्या अंदाजानुसार ज्या भागामध्ये डाळिंब नाही अशा भागात मुसळधार पाऊस पडला महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये आपला विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मराठवाडा या भागातलं डाळिंब बऱ्यापैकी कमी झालेलं आहे किंवा आता तिथला सीझनचा बहार कमी झालेला आहे, त्यामुळं त्या भागात डाळिंबावाल्यांना एवढा त्रास पावसाचा झाला नसेल. परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडा थोडा पाऊस आहे, तिथं माल भिजलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. परंतु भयभीत झालेला शेतकरी उद्या अचानक पाऊस येईल का आणि त्याच्यामध्ये आपलं नुकसान होईल का, किंवा बाजारपेठेची परिस्थिती साऊथला अशी परिस्थिती झालेली आहे आणि बांगलादेशला अशी परिस्थिती झाली आणि त्याच्यामुळं हा बाजार पडतोय. मी साफपणे या सगळ्या गोष्टीचा इन्कार करतो की असा कुठेही बाजार जास्त पडलेला नाहीये. ओल्या मालामुळं अशी परिस्थिती ही जाणवते. परंतु काही घरामध्ये मतभेद होतात, दोन गट पडतात, हे सातत्यानं शेतकऱ्यांच्या नजरेत मला जाणवलं. दोन गट या अर्थाने पडतायत की काही लोक सांग वाटते कुटुंबामध्ये की जागेवर पटकन द्यावं, उद्या बाजार पडतील का. काही लोकांना K. D. Choudhari Dalimb Yard ह्या यूट्यूब चॅनलने एक दिलासा दिलेला आहे आणि त्या दिलाशामुळं आपण शेतकरी आज एक ठामपणे व्यापाऱ्यांना सांगू इच्छित आहे, रेट पडलेले नाहीत, पडणार नाहीत आणि मला तोपर्यंत रेट पडले असतील तर मी थोडा थोडा जो ओव्हर झालेला माल आहे तो विरळून मार्केटपर्यंत नेईल आणि चार दिवस माझे मंदीचं सावट हे निघून जाईल, हे ठाम विश्वास माझ्या शेतकरी वर्गामध्ये तयार झालेला आहे.
दुसरा विषय की ज्या वेळेस गणपती गणपती म्हणून जे लहान मालांचे डिमांड हे ज्यादा नक्कीच होतं की गणपतीला माल जाणार होते, त्याच्यात थोडीशी जरी कमी जास्त घसरण झाली तरी शेवट तो गणपतीचा विषय होता आणि गणपती किंवा हरताळकीचा विषय असेल. परंतु आता हे माल सगळे जे गाळ गबाळ जे थांबलेलं होतं हे दोन दिवसात संपून जाईल. त्यानंतर मार्केटमध्ये बाजारा बाजारपेठेमध्ये राहील तो चांगला माल राहील आणि तो माल विरळत विरळत आपण पुढं गेलो तर गणपती असेल, नवरात्र असेल, ज्योती सण असेल, छटपूजा असेल, त्याचाही त्याला पुढं जाऊन बेनिफिट मिळत असताना आज चांगल्या मालांचं प्रमाण हे खूप खूप कमी राहिलेलं आहे. दोन चार दिवसाचं पावसाचं वातावरण निघून जाईल, वातावरण क्लिअर होईल आणि माल सुके बाजारात येतील, त्यावेळेस अजून रेट वाढलेले असतील हे मी सातत्यानं सांगतोय. कारण ज्यावेळेस आपण सौदे करताय त्या सौदे करत असताना पाऊस जर आला तर तोही व्यापारी नेऊ शकत नाही किंवा आपणही मार्केटला माल पाठवू शकत नाही, मग सौदे कशासाठी करायचे? सौदे करू नका आणि सौदे करायचेच झाले तर चार दोन दिवस थांबा आणि बिंदास सौदे करा. परंतु तत्पूर्वी मी काही दोन चार दिवसापासून आपल्याला एक फॉर्म्युला दिलेला आहे. जर आपली बाग चांगली आहे आणि चांगल्या बागेचा आपल्याला सौदा करायचा आहे, जरूर करा. एक लाईन ही आपल्या जवळच्या मार्केटला किंवा आमच्याकडं जर आपण पोचू शकत असेल तर मोकळं पहिल्यांदा हे तर माझं आव्हान आहे. आणि आपली बाजारपेठ तपासत असताना त्याच्यामध्ये होणारा धोका हा आपल्याला टाळायचा असेल तर एक लाईनमध्ये एक लाईनच फक्त मार्केटिंग करा आणि एक लाईनचा सौदा करताना म्हणजे शेताहून भाताची परीक्षा कळते तशा स्वरूपात जसा व्यापारी माल रिजेक्शन करतो तसाच माल आपण पण रिजेक्शन जाग्यावर करा, चांगला माल बाजूला काढा आणि चांगल्याचं काय ॲव्हरेज पडतं आणि व्यापाऱ्यांनी जसा रिजेक्शन केला होता त्याचं ॲव्हरेज काय पडतं हेही मार्केटमध्ये तपासा. मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, काल माझा फोनवरचा ऑडिओ क्लिप मी व्हायरल केली, त्याच्यामध्ये एका शेतकऱ्यांनी संगमनेरच्या जवळच्या शेतकऱ्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रयोग केला आणि त्या प्रयोगामध्ये मला एकशे चाळीस रुपये जागेवरती मागणी होत होती, मी शेजारच्या मार्केटला माल घेऊन गेलो, मला एकशे सदुसष्ट रुपयाचं ॲव्हरेज पडलं. जर माझ्यापर्यंत येतोपर्यंत जर एवढी वाढ होत असेल सत्तावीस रुपयाची तर मला असं वाटतं आमच्या मार्केटमध्ये मध्ये की पुणे असेल किंवा नाशिक असेल, Indapur असेल, ग्राहक वर्ग प्रत्येक राशीचा म्हणजे डॅमेज असेल, खरडा असेल, कार टिपका असेल, हे सगळे वेगवेगळे ग्राहक त्या त्या मालाला कॉम्पिटिशन करतात आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये माझ्या शेतकरी वर्गाचा फायदा होतोय. आणि चाळीस चाळीस रुपये पन्नास पन्नास रुपयाची वाढ ही आपल्या मार्केटला झाली हे स्पष्टपणे शेतकरी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बोलतोय, वेगवेगळ्या पद्धतीने त्याचे अनुभव सांगतोय आणि त्या अनुभवातनं एक जाणवतंय की माझ्या शेतकरी राजाचा फायदा होतोय आणि मला याचं समाधान मिळतंय की मला या माझ्या शेतकरी कुटुंबातनं दुवा जरी मिळाली तर ती माझ्यासाठी खूप असेल. आणि म्हणून शेतकऱ्यांची करोडो रुपये वाढत असताना त्यात कुठंतरी K D Choudhari यूट्यूब चॅनलचा, डाळिंब यार्ड यूट्यूब चॅनलचा फायदा होतोय आणि तो फायदा आपण नक्कीच करा.
दुसरं एक नमूदपणे मी सांगेल की पुणे मार्केटमध्ये खूप गर्दी होते, आपल्याकडं गाड्यांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं गाड्या खाली होत नाहीयेत आणि म्हणून गाडीवाले काही दुसऱ्या आडत्यांकडे माल पाठवतायत. हेही मला आज बरेचसे फोन आले. मी सांगू इच्छितो, आमच्याकडं गाड्या किती येऊ द्या, कॅपॅसिटी मोठी आहे, कामगार वर्ग आपल्याकडं भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये नाशिकमधला कामगार वर्गसुद्धा आम्ही दोन दिवस तिकडं पाठवला, कारण इथं ग्रेडिंग मशीन असल्यामुळं कामगारांचं काम कमी इथं होतंय, तर आम्ही पुण्याकडं कामगार वर्ग पाठवलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी माल दुसरीकडे पाठवले त्या शेतकऱ्यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किलोचे नुकसान झालं. असं शेतकरी वर्गातनं ज्यावेळेस मला कळालं त्यावेळेस मलाही खूप दुःख वाटलं की आज ही अफवेनुसार आपला माल जर दुसऱ्या गाड्यावर जात असेल, दुसऱ्या ठिकाणी जात असेल आणि आपल्याला त्याची योग्य बाजारपेठ भेटत नसेल तर आपण काळजी करा, मार्केटिंगचा अभ्यास करा आणि सगळेच दलाल चांगले का वाईट ह्याचा अनुभव घेण्याच्या अगोदर प्रत्येकाची कॉम्पिटिशनमध्ये पाहणी करून आपण मार्केटिंगची तयारी करा. आणि आमच्याकडं ज्या अफवानुसार जे सांगितलं जाते की गाड्यांच्या लाईन आहेत, माल खाली होत नाहीये किंवा पुणे मार्केटच्या संदर्भात बोलतोय आणि आपल्याला त्या ठिकाणी माल टाकून जमणार नाही, गाडी खाली होणार नाही, ही जर आपल्यापर्यंत अफवा येत असेल तर स्पष्ट इन्कार करतो. हे दोन तीन दिवसात जरी माल वाढले असतील तरी सगळ्यांच्या गाड्या टायमिंगला खाली झाल्या, शॉर्टिंगला पण आपण कामगार वाढवला आणि हे पुणे बाजारपेठेमध्ये सातत्यानं घडायला लागलं म्हणून आपण Indapur बाजारपेठ तयार केली. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातनं आवक ही पुण्याकडे यायला लागली म्हणून Nashik मार्केट तयार केलं. आणि आज आपल्याबद्दलचा विश्वास हा उत्तर महाराष्ट्रामध्ये काही शेतकरी आमच्याकडे पुण्यापर्यंत येत होता तर त्या बाकीच्या शेतकऱ्यांना मिळायला लागला आणि म्हणून Nashik असेल, K. D. Choudhari FRUITX नावाने आपण चालू केलं, किंवा K. D. Choudhari court डाळिंब यार्ड Indapur असेल किंवा K. D. Choudhari डाळिंब यार्ड पुणे असेल, या तिन्ही ठिकाणी माझ्या शेतकरी वर्गाला चांगला फायदा होतोय. आणि विशेष बाब म्हणजे आपल्या संपूर्ण सिस्टीममध्ये पुणे बाजारपेठेमध्ये, इंदापूरमध्ये जे तोलणार असतात, जरी आपण आला नाही तर तोलाई जी कट केली जाते तो तोलणार असल्याशिवाय वजन होत नाही आणि तोलणार असल्याशिवाय विक्री होत नाही, त्याचा सुद्धा रिपोर्ट आपल्याकडे प्राप्त आहे. उद्यापासून मी तो रिपोर्ट आपल्या पट्टीला लावून देण्याची भूमिका ठेवलेली आहे, कारण आपण जरी नसाल तरी बाजार समितीने जो घटक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी ठेवलेला आहे तो आमच्या काट्यावरती असल्याशिवाय वजन मांडले जात नाही, तो व्यापारात पाठीमाग असल्याशिवाय त्याचा निलाव मांडला जात नाही. आणि ही खबरदारी एकमेव आपण आजपर्यंत घेतल्यामुळं पुणे बाजारपेठेमध्ये एक साफसुथरा कार्यक्रम हा आपला चालू झाल्यामुळं महाराष्ट्रभर जी लोकप्रियता वाढली, राज्याच्या बाहेर लोकप्रियता वाढली, कारण तुम्ही पिकवताय त्याची राखण, त्याची योग्य त्याची पद्धत ही बाजार समितीची पण असते आणि बाजार समितीचा तोलणार हा मुख्य घटक असतो. त्या तोलणारा पुढे सगळी क्रिया झाल्यामुळं आपण निश्चिंत असता आणि त्याचा सुद्धा रिपोर्ट आपल्याला उद्या देत असताना प्रत्येकाला व्हेरिफिकेशन करायला तुमचा एक घटक या नात्यानं तोलणार असतो, तोही आपल्याला आजपर्यंत होता, आहे आणि राहणार. परंतु आता काही लोकांच्या ज्या शंका होत्या ते रिपोर्ट सुद्धा आपल्याला घरापर्यंत देण्याचं उद्यापासून आम्ही काम करू. हे असे असंख्य प्रकार आहेत की जेणेकरून आपल्या अफवा ह्या रोखण्यासाठी आपण एकदा मोकळं मार्केटला या. मोकळं मार्केटला आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपला फायदा जाग्यावर की मार्केट हे तपासा आणि आज दोन चार दिवस गेल्याच्या नंतर हे सगळं वादळ गणपती गणपतीचं शांत होईल आणि तो माल संपेल आणि चांगले माल बाजारपेठेमध्ये राहतील, त्याचा नक्कीच फायदा होईल. आजही दोनशे नऊ रुपयाचा ॲव्हरेज हा पुण्यामध्ये पडतोय आणि रेट खाली आलेले अफवा होत असतील तर नक्कीच त्या व्यापाऱ्यांना पुढं विक्री होत नसेल ते थांबतील, परंतु ज्यांचे पैसे होत आहेत तेच माल भरतायत. त्यामुळे या तिन्ही बाजारपेठेचा नक्कीच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फायदा होतोय. तो फायदा नक्की करून घ्या आणि एकदा मोकळी बाजारपेठेला भेट द्या. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.